नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या प्रमुख उपक्रमांवर चर्चा करणार आहोत. या नवीन योजनांमुळे कृषी क्षेत्रात लक्षणीय सुधारणा होतील का याचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. या नवीन उपक्रमांचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल आणि कृषी उत्पादकता कशी वाढेल हे आपण पाहूया. एक. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना सरकार राज्य सरकारांच्या भागीदारीत राबवणार आहे. या योजनेचा शंभर मागासलेल्या जिल्ह्यांतील एक पूर्णांक सात दशांश कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. या उपक्रमांतर्गत कृषी उत्पादकता वाढवणे, विविध पिकांच्या लागवडीला प्रोत्साहन देणे, शाश्वत शेती वाढवणे, तालुका स्तरावर काढणीनंतरच्या सुविधा विकसित करणे, सिंचन सुविधांचा विस्तार करणे आणि अल्पमुदतीचे आणि दीर्घमुदतीचे कर्ज उपलब्ध करून देणे यावर लक्ष केंद्रित केले जाईल. दोन. भाजीपाला आणि फळ उत्पादनाला चालना. कृषी उत्पादकता सुधारण्यासाठी सरकार भाजीपाला आणि फळांचं उत्पादन वाढवण्याची योजना आखत आहे. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र आणि राज्य सरकारे या क्षेत्रातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी नवीन योजना सुरू करतील असे आश्वासन दिले आहे. तीन. डाळींसाठी स्वावलंबन अभियान. डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता मिळवण्यासाठी सरकारने सहा वर्षांची विशेष मोहीम सुरू केली आहे. एक हजार कोटी रुपयांचे बजेट यासाठी देण्यात आले आहे, ज्यामध्ये तूर, उडीद आणि मसूर या पिकांवर लक्ष केंद्रित केले जाईल. पुढील चार वर्षांसाठी किमान आधारभूत किमतीवर या डाळी खरेदी करण्याचे आश्वासन सरकारने शेतकऱ्यांना दिले आहे. चार. पाच वर्षांचे कापूस उत्पादन अभियान. कापूस उत्पादन वाढवण्यासाठी सरकारने पाच वर्षांचे अभियान जाहीर केले आहे. या उपक्रमाचा उद्देश वस्त्रोद्योगाला चालना देणे आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे आहे. हे अभियान निश्चितच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आनंदित करेल. पाच. किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा वाढवली. शेतकऱ्यांना अधिक चांगले आर्थिक सहाय्य देण्यासाठी किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा तीन लाखांवरून पाच लाख करण्यात आली आहे. या बदलाचा दुग्ध उत्पादक शेतकरी, मच्छीमार आणि पशुपालन करणारे सात पूर्णांक सात दशांश कोटी शेतकऱ्यांना फायदा होईल. सहा. नवीन युरिया प्रकल्प उभारणे. परवडणारी आणि सहज उपलब्ध खते सुनिश्चित करण्यासाठी या अर्थसंकल्पात आसाममधील नामरूप येथे तीन युरिया उत्पादन प्रकल्प उभारले जातील अशी घोषणा करण्यात आली आहे. या प्रकल्पांची एकूण उत्पादन क्षमता बारा पूर्णांक सात दशांश लाख टन युरिया असेल. यामुळे खतांची टंचाई आणि टंचाईमुळे वाढणारी महागाई रोखता येईल. सेवन. दुग्ध विकास योजना. दूध उत्पादन वाढवण्यासाठी सरकारने एक हजार कोटी रुपयांच्या निधीसह दुग्ध विकास योजना जाहीर केली आहे. यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होईल. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मधील हे उपक्रम शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवतील आणि कृषी क्षेत्रात नवीन ऊर्जा निर्माण करतील असे मानले जात आहे.
सरकारच्या निर्णयांचा शेतकरी समुदायावर सकारात्मक परिणाम होईल, ज्यामुळे त्यांना चांगली उत्पादकता आणि आर्थिक स्थिरता प्राप्त करण्यास मदत होईल. दोन हजार पंचवीसचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी अनेक तरतुदी असलेला अर्थसंकल्प असल्याचे म्हटले जात आहे. या विषयावर अधिक माहितीसाठी आपण आपल्या स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधू शकता किंवा अधिकृत सरकारी वेबसाईटला भेट देऊ शकता. आपणास ही माहिती उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.